कैलासवासी अनिल काटकर यांच्या स्मरणार्थ भाजपा युवा मोर्चाचे सरचिटणीस पंकज काटकर यांच्या वतीने तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या देवी भक्तांना महाप्रसाद वाटपाचा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. हा उपक्रम कैलासवासी अनिल मुरलीधर काटकर यांच्या स्मरणार्थ भाजपा युवा मोर्चाचे सरचिटणीस पंकज काटकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते देवी मातेची आरती करून महाप्रसाद वाटपाची सुरुवात करण्यात आली. आरतीनंतर शेकडो भाविक भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, अमर पुदाले, युवा नेते सुभाष पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडविणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश निकते, आकाश चाटी, अजय चव्हाण, नवीन देशमुख, प्रथमेश चंचलकर, साई पाटील आणि सुहास भाविकट्टी यांच्यासह पाणीवेस तालीम आणि सुभाष तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.